2023 पासून सुरू असलेला आपला राज्यव्यापी जो संप आहे तो अद्यापपर्यंत आज दिनांक 27/12/2023 पर्यंतही तो सुरूच आहे. शासनाने आपल्या कुठल्याच मागण्या अद्यापपर्यंत मान्यही केल्या नाही किंवा त्याच्यावर कुठलं भाष्य करण्याचीही दखल घेतली नाही. परंतु अधिवेशनामध्ये नागपूरला मोर्चा जो गेला त्या मोर्चाला त्यांनी प्रतिसाद न देता आपल्या शिष्टमंडळाला एक शब्दाचाही त्यांनी अनुमती दिलेली नाही आहे त्या ठिकाणी. आणि त्या व्यतिरिक्त काय झालेलं आहे की आपल्या आयुक्त मॅडम ज्या आहेत रुबल अग्रवाल यांनी काय केलेलं आहे, एक धमकी वजा आदेशचं एक पत्र जारी केलेलं आहे. त्या पत्राला निषेध म्हणून आज लोणार तालुक्यातील सगळ्या जवळपास 350 अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ह्या रुबेल अग्रवाल मॅडम यांनी काढलेल्या पत्राला निषेध म्हणून या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. आम्ही सर्व त्या पत्राचा निषेध करत आहोत. या पत्राच्या निषेधार्थ या ठिकाणी जमलेल्या माझ्या 350 अंगणवाडी मदतनीस आणि सेविकाताई यांच्या वतीने आम्ही रुबेल अग्रवाल मॅडम यांच्या पत्राची या ठिकाणी होळी करत आहोत. हमारी युनियन, हमारी युनियन, हम सब, हम सब. आवाज दो, आवाज दो, हमारी युनियन, हमारी युनियन, हम सब, हम सब. अशा सरकारचं करायचं काय? अशा सरकारचं करायचं काय? वारे सरकार तेरा खेळ, वारे सरकार तेरा खेळ. असा कसा देत नाही? असा कसा देत नाही? नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं. असा कसा देत नाही? असा कसा देत नाही?